अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या samrthdarshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, प्रत्येक महिन्याला अमावस्या येत असते. प्रत्येक महिन्यातील अमावस्येचं वेगळं असं महत्त्व असतं. 2026 या नवीन वर्षाला स्टार्ट झालेला आहे. तर या नवीन वर्षातील जी पहिली अमावस्या आहे तर ती पहिली अमावस्या आहे mauni amavasya. तर ही आहे 18 जानेवारी 2026, वार आहे रविवार. अमावस्याला इतकं का महत्त्व दिलं जातं आणि मौनी अमावस्याला आपल्याला असे कोणते खास उपाय करायचे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अमावस्या तिथीला विशेष असं महत्त्व असतं. बरेच उपाय हे अमावस्या तिथीला केले जातात. तर इतकं महत्त्व काय आहे अमावस्येला, इतकं तिथी का खास मानली जाते? ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण पाहिलं तर बघा, अमावस्येला चंद्र अजिबात दिसत नाही, म्हणजे आपल्याला चंद्र आकाशात दिसत नाही. म्हणजे आकाशात चंद्र असतो पण आपल्याला आकाशात तो दिसत नाही. चंद्र हा मनाचा कारक आहे. मन कुंडलीमध्ये आपला चंद्र ग्रह व्यवस्थित नसेल तर आपलं मन भरपूर चलबिचल होत असतं. मग ती मनाची चंचलता असते तर ती आपल्या मनाची सगळी सर्व शांतता घालवत असते. त्यामुळे आपला चंद्रग्रह हा मजबूत असणं ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. बघा, आपलं मनच आपल्याला सुखी आनंदी ठेवत असतं, आपलं मनच आपल्याला दुःखी ठेवत असतं. बघा, तुम्ही एखादी गोष्ट आहे तर मनाने ती परिस्थिती समजा ती समजून घेतली, ती समाधान मानलं, त्यावेळेसच आपण आनंदी राहू शकतो. पण एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला आपलं मन समाधान मानत नसेल तर आपल्याला दुःख होत असतं. तर आपलं जे सुख आहे, दुःख आहे, तर ते पूर्णपणे आपल्या मनावर डिपेंड आहे. त्यामुळे आपल्या मनाची शांतता असणं खूप गरजेचं आहे. वैज्ञानिकदृष्ट्या जरी आपण पाहिलं तर बघा, चंद्राच्या स्थितीनुसार सागराला भरती ओहोटी येत असते. त्यामुळे बघा, आपल्या शरीरामध्ये तसं बघायला गेलं तर 70% हे पाणी आहे. त्यामुळे अर्थातच चंद्राचा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर हा तितकाच परिणाम होत असतो. तर म्हणूनच बघा, जे मनोरुग्ण असतात त्या व्यक्ती चंद्रग्रहाशी रिलेटेड असतात, तर अमावस्याला चलबिचल होत असतं, त्यांची मनाची चंचलता वाढत असते, म्हणजे त्यांचं मन हे स्थिर नसतं. अमावस्या ही पितरांची तिथी सुद्धा मानली जातं. पितरांच्या नावाने दान केलं जातं, पितरांच्या नावाने तर्पण केलं जातं. त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीची सुद्धा आवडती तिथी कोणती असेल तर ती आहे अमावस्या. बघा, दिवाळीमध्ये जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करत असतो त्या दिवशी अमावस्या असते. पण अमावस्येच्या दिवशी असे खास लक्ष्मी प्राप्तीसाठी जर उपाय केले, माता लक्ष्मीची जर आपण विशेष सेवा केल्या तर नक्कीच त्याचा आपल्याला लाभ होत असतो. या दिवशी कुलदेवीचं किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्र आहे त्याच्यावरती जर आपण कुंकुमार्चन केलं तर त्याचा सुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये लाभ होत असतो. त्यामुळे अमावस्या ही तिथी अत्यंत महत्त्वाची आहे. मौनी अमावस्येला आपण असे कोणते खास उपाय करावेत की ज्याने आपल्याला भरपूर फायदा होईल ते आपण बघूयात. तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. तीर्थ जी ठिकाणे आहेत तर त्या ठिकाणी जाऊन तीर्थस्नान करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जमत असेल किंवा तुमच्या जवळपास तीर्थ ठिकाणे असतील तर तिथे तुम्ही स्नान करू शकतात. किंवा बघा घरच्या घरी आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. सूर्याला अर्घ्य अर्पण करणं खूप महत्त्वाचं आहे. तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू टाका तुम्ही आणि त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. अमावस्याच्या दिवशी आपल्याला काळे तीळ टाकून पाण्यामध्ये आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप आपल्याला नक्कीच करायचा आहे. त्या दिवशी बघा गाईला दही भाताचा नैवेद्य सुद्धा देण्याला खूप महत्त्व आहे. यामुळे आपला चंद्रग्रह हा मजबूत होत असतो. आपला या दिवशी आणखीन एक खास उपाय करता येतो लक्ष्मी प्राप्तीसाठी, तो म्हणजे आपलं जे शंख असतं भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, ते शंख आपल्याला घ्यायचा आहे. त्यामुळे त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि माता लक्ष्मीच्या समोर बसून आपल्याला 11 माळी ओम श्रीम ओम श्रीम या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल तर अतिशय उत्तम, कारण कमळांच्या बिया असतात त्यापासून बनवलेली असते आणि ती माता लक्ष्मीला कमळ हे अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे तुमच्याकडे कमळगट्ट्यांची माळ असेल तर तुम्ही त्याच्यावरती जप करू शकता किंवा समजा तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही. तुम्ही जपमाळेसाठी जी कोणती माळ वापरत असाल त्या माळेवरती जरी तुम्ही जप केला तरी चालेल. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीचा कोणताही मंत्राचा जप तुम्ही या दिवशी करू शकतात. या दिवशी थोडंसं पीठ घ्यायचं आहे, थोडीशी साखर घ्यायचं आहे, ते मिक्स करायचं आहे आणि मुंग्यांसाठी म्हणून तुम्ही बघा तुमच्या बाल्कनीच्या कोपऱ्यामध्ये तुम्ही हे टाकू शकतात किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकू शकतात, त्यामुळे तिथे मुंग्या येतील आणि हे त्या खाऊन जातील. या दिवशी शंकराची सेवा करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. आपल्याला या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही 11 माळी सुद्धा जप महामृत्युंजयचा करू शकतात. अगदी बघा तुम्हाला जितका माळी जप करणं जमेल तितका माळी तुम्ही करू शकतात किंवा अगदी चालता बोलता सुद्धा तुम्ही या मंत्राचा जप करू शकतात. महामृत्युंजय मंत्र तर प्रत्येकांना माहिती आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मुक्षीय मामृतात.
जेवढं जमेल तेवढं आपल्याला या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. त्यानंतर बघा, भगवान विष्णूंच्या सेवेला सुद्धा या दिवशी खूप महत्त्व आहे. विष्णू सहस्रनाम वाचू शकतात किंवा श्रवण करू शकतात. विष्णू सहस्रनाम नामावली असतील तर विष्णूंचे जे हजारो नावं आहेत ते सुद्धा तुम्ही पठण करू शकतात किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकतात. मासे असतात तर माशांना पिठाचे गोळे करून सुद्धा तुम्ही त्यांना खायला देऊ शकतात. अर्थातच काय की आपण असं काही गोष्टी करायच्या आहेत की ज्यामुळे दुसऱ्या जीवाला थोडंसं समाधान मिळेल. जसं बघा, मुंग्यांना थोडंसं छोटंसं जीवाला आपण अन्न दिलं तर त्यांना आनंद होईल, माशांना थोडंसं अन्न दिलं तर त्यांना आनंद होईल. त्याचबरोबर बघा, आपल्याला या दिवशी दान करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. अमावस्येला पितरांच्या नावाने दान केलं जातं. गोरगरिबांना तुम्हाला दान करता येईल तर तुम्ही करू शकतात. जे तुम्हाला यथाशक्ती दान काही करता येईल ते दान आपल्याला या दिवशी करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी अजिबात करायला नाही पाहिजे. तर त्यातल्या बघा, परान्न अन्न वर्ज्य करायचं आहे. या दिवशी ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे. आणि त्याचबरोबर mauni amavasya आहे, त्यामुळे आपल्याला मौन हे धारण केलंच पाहिजे. बघा, मौन आपण जर धारण केलं या दिवशी तर जी दुरावलेली नाती असतात तर ती जवळ सुद्धा येत असतात. पण दिवसभर तर मौन पकडू शकत नाही, तर बघा तुम्हाला जमेल तेवढं तो आपल्याला मौन करायचं आहे. अगदी अगदी बघा 15 मिनिट, 20 मिनिट, अर्धा तास, 1 तास, 1.5 तास, 2 तास, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही मौन पाळायचं आहे. कोणाशी बोलायचं नाही, शांत राहायचं आहे. आणि या मौन काळामध्ये तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या आहेत तुम्ही या सेवा तुम्ही करू शकतात. बघा, तुम्हाला बरेच काही उपाय सांगितलेले आहेत, तर त्यातला प्रत्येक उपाय केलाच पाहिजे असं काही नाही. तुम्हाला यातला एक जरी उपाय तुम्हाला सांगितलेला आहे, यातला एक जरी तुम्ही उपाय केला तरी चालेल. त्याचबरोबर बघा, अमावस्येला आपलं घर स्वच्छ केलं जातं. जी जाळं जरमटं असतात तर ती सगळी घरातील काढली जातात, सगळी स्वच्छता या दिवशी केली जाते. किंवा फरशी पुसत असतो तर फरशीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद, मीठ टाकायचं, लिंबू आणि तुमच्याकडे गोमूत्र असेल तर गोमूत्र सुद्धा टाकायचं आहे. आपलं घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपल्या उंबरट्याला हळदीचं लेपन करा, त्यामध्ये सुद्धा गोमूत्र टाका, गंगाजल टाका. यामुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती सगळी दूर होणार आहे. बघा, आपल्या घराची स्वच्छता झाली तर आपल्या मनाची सुद्धा स्वच्छता आपली होत असते, आपलं मन प्रसन्न होत असतं. त्याचबरोबर बघा, ज्यांना आजारपण वगैरे आहे तर त्यांनी जे पंचगव्य भेटतं स्वामींच्या केंद्रामध्ये, पंचगव्याची एक छोटीशी बॉटल भेटते, तर ते पंचगव्य आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला त्यांनी आंघोळ करायचे आहे. हे पंचगव्य जे आहे तर त्यामध्ये जे गाईच्या 5 पदार्थापासून हे पंचगव्य बनवलेलं आहे. तर असे छोटे छोटे उपाय आपल्याला या दिवशी करायचे आहेत. हे उपाय जरी छोटे व छोटे वाटत असतील तर ते तितकेच प्रभावी असतात आणि त्याचा आपल्या आयुष्यावर नक्कीच चांगला परिणाम हा होत असतो. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.